विश्व आदिवासी दिवस निमित्त संत गाडगेबाबा सेवा समितीकडून साडी चोळी फराळ वाटप. संत गाडगेबाबा सेवा समिती दहा अठरा वर्षापासून राबविते कार्यक्रम. हिवरखेड येथूनच जवळ असलेले पिंपरखेड वारी येथे आज स्वातंत्र्याच्या लढ्यात भाग घेणारे आदिवासी असलेले रेंगाबाबा यांच्या जयंतीनिमित्त व आदिवासी दिवस म्हणून राखी पौर्णिमेला साजरा करण्यात आला. यावेळी आदिवासी बांधवांनी सजवलेल्या ट्रॅक्टरवर स्वतंत्र लढ्यातील सहभागी आदिवासी रंग रंगेबाबा यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची मिरवणूक आदिवासी महिला पुरुष यांच्या पारंपरिक ढोल ताशांच्या आदिवासी महिला गोल घेर घालून नृत्य करत वाद्य वाजवत काढण्यात आली. यावेळी आमचे संत गाडगेबाबा सेवा समितीला मदतीचा हात देणारे सेवानिवृत्त पोलीस अंमलदार महादेव नेना नेवारे, सौ अनिता नेवारे, सौ अश्विनी भूषण काटे, जीवा भूषण काटे, श्रीमती नंदा सवंदे यांच्याकडून व संत गाडगेबाबा सेवा समितीचे संस्थापक बाळासाहेब नेरकर, महादेव नेवारे, सौ अनिता नेवारे व बीडचे अंमलदार प्रमोद चव्हाण, योगेश इंगळे, गोपाल कोल्हे, रघु कासोटे कासंदेकर यांच्या हस्ते गरजवंत निराश्रित महिलांना साडी चोळी मिष्टान्न व फराळ वाटून संत गाडगेबाबा सेवा समितीकडून रक्षाबंधन व आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. तर रेंगाबाबाची मिरवणूक पूर्ण गावातून आदिवासी नृत्य तसेच पारंपरिक वाद्यासह काढण्यात आली. यानंतर महाप्रसादाची सांगता झाली. त्यावेळी हिवरखेड पोलीस स्टेशनच्या सहयोगाने मिरवणूक शांततेत पार पडली. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, हिवरखेड, जिल्हा बुलढाणा.